मध्ये चर्चा झालेली आहे. काय संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीने उद्धवजींनी सूचना केल्या?
रितेश पाटील.
नाही, तशी सातत्याने आपण तुम्ही जर बघणार शिवसेनेची जी बांधणी आहे त्या हिशोबाने येणारी महानगरपालिका, आताच विधानसभेचं इलेक्शन झालं, त्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये जे महानगरपालिकेमध्ये जी आता विधानसभेला चूक झाली ती चूक आपल्याला त्यामधून महानगरपालिकेत आपली जास्तीत जास्त नगरसेवक कशी येतील आणि महानगरपालिका जी Maharashtra मध्ये जी पहिली विभागातली महानगरपालिका आहे, या महानगरपालिका आणि येणाऱ्या सर्व विधानसभा जे महानगरपालिकेचे इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये आपली संघटना बांधणी तर आहे, परंतु जास्त पद्धतीने आपली कामं व्हायला पाहिजे.
हॅलो, ते नगरसेवक म्हणजे यांचं नाव काय? विठ्ठल लोकरे, विठ्ठल लोकरे, माजी नगरसेवक.
लोकांमध्ये सर्वांनी जे नगरसेवक आहे, जे शाखा प्रमुख आहेत, जे गटप्रमुख आहेत त्यांनी जायला पाहिजे, हा विषय तिथे झाला. आणि महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक आपले कसे या संदर्भात चर्चा झाली आणि संघटनात्मक बांधणी तर शिवसेनेची सातत्याने आहेच, म्हणून त्या संदर्भात चर्चा झाली आहे. आणि मला वाटतं महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक कसे येतील हे आम्ही आता सर्व जे आम्ही आता माजी नगरसेवक आहोत किंवा गटप्रमुख आहोत त्यांच्या माध्यमातून विभागामध्ये जाऊन संघटनात्मक बांधणी करायचा आम्ही प्रयत्न करतो.
विधानसभा निवडणुकीनंतर कुठे ना कुठेतरी स्वबळावरती पुढच्या निवडणुका लढवल्या पाहिजे असं सगळ्या नेत्यांचा एक सूर आला होता. आजच्या बैठकीमध्ये तसं काही चर्चा झालेली आहे का?
नाही, तसं काही झालेलं नाही. आणि त्या संदर्भामध्ये तुम्ही बघणार विधानसभा आणि महानगरपालिका ह्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. लोकसभेचं इलेक्शन एक वेगळ्या पद्धतीचं होतं आणि विधानसभेला त्यानंतर वेगळ्या पद्धतीचं इलेक्शन होतं. आणि कॉर्पोरेशन ते महानगरपालिका हे व्यक्तिशः तुमच्या इंडिव्हिज्युअल जे कॅन्डिडेट आहे आणि शिवसेनेची शाखा आहे त्या शाखेच्या माध्यमातून आणि गटप्रमुखच्या माध्यमातून आणि नगरसेवकच्या माध्यमातून तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचणारी संघटना आहे. म्हणून ही महानगरपालिका मला वाटतं वेगळ्या पद्धतीची होते. त्यामुळे लोकसभेचं इलेक्शन तो एक देशाचा विषय येतो आणि परत मग विधानसभा त्यानंतर एक वेगळा विषय येतो आणि महानगरपालिका ही जनतेमधून जाणाऱ्या नगरसेवकावर डिपेंड असते, शाखा प्रमुखवर अवलंबून असते. पण महानगरपालिकेला या दोन लोकसभा विधानसभेचा आपण जर अहवाल बघणार किंवा रिझल्ट बघणार तर त्याच्यापेक्षा वेगळा महानगरपालिकेचा रिझल्ट असतो.
अशी पण माहिती मिळत आहे की अनेक नगरसेवकांची निवडणूक आहे ती स्वबळावर लढवणार.
नाही, असं काय तसं साहेबांनी नाही आदेश दिले संघटना नाही, नाही तसं काय तसं.
हो नाही, नगरसेवकांकडून मागणी करण्यात आली अशी देखील माहिती आहे.